आज गुरुपौर्णिमेनिमित्त हजारो भाविकांना गुरुपद स्पर्श दर्शनाचा योग. भारतामध्ये प्रथमच राष्ट्रसंत आचार्य भगवंत परमपूज्य श्री आनंद ऋषीजी महाराज यांच्या 14 शुभचिन्ह धारी चरण स्पर्श व दर्शनाचा लाभ देशातील लाखो भाविकांना मिळणार आहे. आनंद दरबार दत्तनगरचे अध्यक्ष आणि आनंदबाबांचे परमभक्त बाळासाहेब धोका यांच्या संकल्पनेतून चरणशिल्प साकारले असून या चरणांची स्थापना आनंद दरबार येथे होणार आहे. या निमित्ताने महाराष्ट्रातील विविध जैन स्थानकातून या चरणांची पालखी निघाली आहे. उपप्रवर्तिनी पूज्य चंदन बालाजी महाराजसा, बुलंदवाणी पूज्य पद्मावतीजी महाराजसा आदी ठाणा यांच्या पावन सानिध्यात आज गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून हा पालखी सोहळा श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ, गांधीपेठ, चिंचवडगाव येथून सुरू झाला. श्री संघ ते कल्याण प्रतिष्ठान केशवनगर भव्य पालखी सोहळा पार पडला. यामध्ये परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी चिंचवडगाव श्रावक संघाच्या महिला भगिनींनी विशेष वारकरी दिंडी स्वरूपात पालखीचे भव्य असे स्वागत केले. तसेच बाळासाहेब धोका यांचा सन्मान देखील करण्यात आला. चरण पालखी सोहळा आचार्य आनंद ऋषीजी मार्ग, चिंचवड स्टेशन जैन श्रावक संघामध्ये आज विसावले आहे. या ठिकाणी राष्ट्रसंत आचार्य भगवंत परमपूज्य आनंद ऋषीजी महाराज साहेब यांच्या पददर्शनासाठी रात्री 10 वाजेपर्यंत भाविक भक्तांनी गर्दी केली होती. यावेळी श्रावक संघ चिंचवडचे अशोकजी बागमार, नंदकुमार लुणावत, चिंचवड स्टेशनचे अशोकजी लुंकड, सुरेशजी मेहर, संदेश गादिया, पारस धोका, संतोष दुगड, संतोष भंडारी, मनोज सुराणा, सुयोग भंडारी आदी मान्यवरांसह चरणदर्शन पालखी सोहळ्यासाठी हजारो भाविक भक्त उपस्थित होते. या चरणांचा प्राणप्रतिष्ठान सोहळा दिनांक 18 जुलै रोजी आनंद दरबार दत्तनगर येथे सकाळी 9 वाजता आयोजित करण्यात आला आहे. तरी भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने या सोहळ्यात उपस्थित राहावे असे आवाहन आनंद दरबारचे अध्यक्ष बाळासाहेब धोका यांनी केले आहे.